नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. किनवट तालुक्यातील बोकाळलेले जुगार, मटका, हातभट्टी, दारू आदी अवैध धंदे त्वरित बंद करावेत अशी मागणी युवा ग्रामीण पत्रकार संघ किनवट यांच्या वतीने पोलीस निरीक्षक साहेब किनवट यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. शहरात व किनवट तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मटका, ऑनलाईन लॉटरी, जुगार क्लब चालवले जात आहेत. मटका, हातभट्टी, देशी दारू मोठ्या प्रमाणात गावागावामध्ये चालवले जात आहे. यामुळे लाखो कुटुंब बर्बाद होत आहेत. असे बरेच विविध अवैध धंदे करत असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर युवा ग्रामीण पत्रकार संघ किनवट तालुकाध्यक्ष गंगाधर कदम, युवा जिल्हाध्यक्ष सुहास मुंडे, युवा जिल्हा उपाध्यक्ष सत्कार महामुने, युवा ग्रामीण अध्यक्ष गजानन वानुळे, तालुका सचिव विलास भालेराव, तालुका सहसचिव दशरथ आंबेकर, युवा तालुकाध्यक्ष मोहीन चव्हाण, प्रवीण लांडगेवार, युवा उपाध्यक्ष किनवट पत्रकार शेख आमिर पाशा सर्वांच्या स्वाक्षरीसह निवेदन देण्यात आले. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.